चला मित्रांनो, उद्या तिसरा गुरुवार आहे. नेहमीप्रमाणे त्याची बुधवारी रात्रीपासून तयारी. चला तयारी करूया, हार वगैरे बनवूया. इकडे अंकिता वेणी बोलते, मी इकडे हार बोलतोय आणि सृष्टी मम्मीला मदत करते. चला हार वगैरे बघा झालेत. हे बघा, नेहमीप्रमाणे हार बनवलेत.
ती पानं पण खोलून ठेवा खायची. जय देवी जय महालक्ष्मी वरसिद्ध्यार्थ कृते सुरसुष्मी करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकर गौरी जय लीलाधाता सहस्रवदने सुवर्ण पूर्णा.
बघा मित्रांनो, नैवेद्य भरून झालंय आणि आता आपण देवीला अर्पण करूया.
शनो ग्लास आणजा भरून पाण्याचा. हा बघ, इथं आहे छोटा ग्लास.
चला तर मग
तर करा.
बघा देवीचं सुंदर सुरेख रूप आणि घरामध्ये घरामध्ये पण एकदम मन प्रसन्न होतं.
काय ताट आणून देते.
चला मित्रांनो, देवीला नैवेद्य दाखवूया. चला आता आपण घरच्या मंदिरामध्ये नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला मित्रांनो, आता आम्ही उपवास सोडायला बसलोय. इकडे अंकिता बसलाय. चला उपवास सोडूया. हे व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला बाय.